एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण हा एकदम छोटा ब्लाऊज शिवला आहे, तर तुम्ही बघू शकतात प्रिन्सेसमध्ये हा ब्लाऊज शिवला आहे. तर कशा पद्धतीने याला स्टिच करायचा आहे तर आपण बघूयात आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाते का आपण तो कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे. आता मी याचा कटिंग व्हिडिओ पण अगोदर अपलोड केलेला, आता अपलोड केल्याच्या नंतर तुम्ही स्टिचिंग व्हिडिओ पण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाते. ही तीस साईज आहे प्रिन्सेसमध्ये. तर सोप्या पद्धतीने याची कटिंग दाखवली, अजिबात अवघड काहीच नाही. आणि स्टिचिंग झाल्याच्या नंतर हा ब्लाऊज कसा झाला आहे तर तुम्ही बघू शकतात. खूप कमी वेळामध्ये आपण हा शिवलाय ब्लाऊज, कारण छोटा ब्लाऊज जर असेल तर नक्कीच कमी वेळ लागतोय. मी व्हिडिओ कुठेही पळवला नाही आणि खाली अर्ध्या तासामध्ये आपण प्रिन्सेस ब्लाऊजची ही पूर्ण स्टिचिंग केली. तर कंटिन्यू करा. आता मी अगोदर पूर्ण अस्तरण ते जोडून घेतलेलं, जवळजवळ मी पाठीचा भाग हा पूर्ण जोडून ठेवलेला, कारण ज्यावेळेस आपण अस्तरण ते सगळं स्टिच करून ठेवतो तर कमी वेळात दाखवावं लाग म्हणजे कमी वेळात बघण्यात येतं, कारण व्हिडिओ जर जास्त मोठा झाला तर बरेचसे जण स्किप करतात आणि व्हिडिओ पूर्ण पाहत नाहीत. तर त्याच्यासाठी मग अगोदर मी बाही असू द्या किंवा पूर्ण पार्ट असू द्या सगळे मी जोडून ठेवलेत. तर फक्त मी याच्यामध्ये पाठीचा भाग हा टक्स आणि पाठीची पट्टी जे काही असेल ते जोडून ठेवले. बाकीचं आपण समोरची फिटिंग कशी करायची हे बघूयात. तर ज्या वेळेस आपला फ्रंट भाग असतो तर तो अगोदर आपल्याला चेक करायचा आहे, समोरची बाजू म्हणजे उजव्या साईडची आणि डाव्या साईडची, तर दोन्ही अगोदर चेक करून घ्यायचे. एका साईडच्या दोन्ही बाजू जोडायला नको, तर त्याच्या त्याच्यासाठी आपण अगोदर चेक करायचं आणि नंतर आपल्याला जोडायला घ्यायचे. तर जोडताना कधी पण बघा का आपण आकार देताना पाठीमागचा खटका हा म्हणजे ज्या ज्या वेळेला आकार येतो त्या त्या वेळेला उचलायचा आहे, जाग्यावरच आपण ब्लाऊज पिसाला आकार द्यायचा नाही. सॉरी. तर आपण काय करणार आहोत, डबल शिलाई पूर्ण याच्यात मारून घ्यायची. डबल शिलाई दिल्याच्या नंतर तुम्ही फिनिशिंग बघू शकतात, कारण जे छोटा ब्लाऊज असतो तर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो, शोल्डर व्यवस्थित बसन का किंवा ढिल्लं होईल का, तर असं काहीच झालं नाही. पहिल्यांदा ह्या कस्टमरने माझ्याकडे ब्लाऊज टाकले आणि खूप सुंदर त्याची फिनिशिंग आली आणि त्यांना पण आवडले, तर त्यांनी पुन्हा एकदा अजून ब्लाऊज टाकले माझ्याकडे शिवायला.
तर आपण जी एक साईड जोडली तर सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी साईड जोडायची. फक्त आपण ब्लाऊज शिवताना ओढताड अजिबात करायचे नाही. म्हणजे काय होतं, जे नवीन आहेत खालची बाजू लूज ठेवतात आणि वरची बाजू ओढत चालतात, तर तसं काहीच करायचं नाही. सिंपल पद्धतीने आपल्याला एकावर एक ठेवायचे आणि वळण जिथे येतं तिथं आपल्याला खटकावर उचलायचं आहे. सुई अगोदर आतमध्ये ठेवायची आणि नंतर आपल्याला जे आपला कपडा आहे त्याला वळण देऊन शिव आपल्याला हे करायचं आहे, शिवून घ्यायचं आहे. आता जशी आपण पाठीला पट्टी जोडतो त्यानुसारच आपल्याला पुढच्या भागाला पट्टी जोडायची. तर एक इंचाची किंवा दीड इंचाची जरी घेतली तरी पण चालते. आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता कुठेही व्हिडिओ मी जास्त अजिबात पळवला नाही, कारण काय होतं फास्ट जर घेतलं तर जे नवीन आहेत त्यांच्या अजिबात लक्षात येत नाही किंवा मग कंटाळा करतात बघायचा. तर एकदम सविस्तर आहे आणि एकदम व्यवस्थित समजून येते का मी काय दाखवते त्याच्यामध्ये. तर नक्कीच शिका आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा, म्हणजे तुमचे डाऊट मी नक्की क्लिअर करेन. मी हमेशा तुम्हाला सांगते कमेंट करा, का कमेंट केल्याच्या नंतर तुमचे प्रश्न सॉल्व्ह होतील. अशा पद्धतीने आपले दोन्ही बाजू जोडून झालेत. तर आता आपल्याला हुकलूक पट्टी एकदा परत चेक करून घ्यायचं आहे कमी जास्त कुठं आहे का, आणि मग हुक पट्टी आणि काचपट्टी आपण दोन्ही जोडून घेणार आहोत. आता मी ब्लाऊज पिसामधलाच कपडा वापरते. जर आपल्याला नाही पुरला कपडा तर आपण अस्तरचा जरी घेतला तरी चालते, पण ब्लाऊज छोटा असल्यामुळे याच्यातला कपडा शिल्लक राहिला.
तर खालची बाजू उलटी आहे आणि वरून जो मी कपडा ठेवला आहे तो पण उलटाच ठेवला आहे, थोडासा मुडपून. उरलेला आपल्याला सगळं कट करून टाकायचं आहे. आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने मुडपून घ्यायचं आहे. एक इंचाची तरी पट्टी आली पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची, कारण जास्त छोटी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. आता ही पट्टी जोडताना, काच पट्टी जोडताना आपल्याला अगोदर मधोमध एक शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला व्ही आकारामध्ये पॉईंट काढून घ्यायचेत. आता माझी काच पट्टी सॉरी हुक पट्टी राहिली होती, तर हुक पट्टी पण मी जोडून घेते. आता हुक पट्टी जोडताना खालची बाजू आपली सुईची आहे आणि त्याच्यावर आपण उलटे बाजू ठेवले, जे अस्तर आहे ते उलटे बाजू ठेवले आणि नंतर आपल्याला दाब शिलाई द्यायची. आता आपण पुन्हा एकदा एक साईड आपल्याला आतमधल्या बाजूने मोडपून घ्यायचे आणि एकदम कड्याला शिलाई मारायची. आता ही पट्टी जवळजवळ एक इंचाची असली तरी पण चालते, जास्त मोठी पण नको आहे. तर समोरची फिनिशिंग तुम्ही बघा, खूप सुंदर आली. तर दोन्ही बाजू आपल्याला चेक करून घ्यायच्यात. तर दोन्ही एकदम परफेक्ट आलेत, कुठेही कमी जास्त अजिबात झालं नाही.
तर व्ही आकार आपल्याला पाच ह्याच्यात द्यायचा आहे, पाच पॉईंटमध्ये. पाच द्या किंवा सहा द्या तरी पण फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता मी जो पाठीचा भाग जोडला होता त्याच्यावरच आपल्याला समोरचा फ्रंट भाग ठेवून घ्यायचा आहे. आता मी दोन्ही बाजू रफ करते, जी आपली गळ्याकडून असेल किंवा शोल्डरकडून असेल, म्हणजे गळा पण उसवला जात नाही आणि बाही जोडताना शोल्डर पण नाही. आता ज्यावेळेस आपण शोल्डर जोडतो तर हमेशा मोंढ्यामध्ये आणि फिटिंगची बाजू पूर्ण चेक करावं लागते, काही कमी जास्त कुठंच नको आहे. तर बघू शकतात कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही, कारण तुम्ही फायनल फिटिंग पण अगोदरच पाहिली. तर मी तो कशा पद्धतीने स्टिच केला आहे, तर एकदम सोपी पद्धत आहे. तर तुम्ही असा ब्लाऊज जवळजवळ अर्ध्या तासामध्ये शिवू शकतात. तर दोन्ही बाजू सेम पद्धतीने जोडायच्यात. आता जरी नॉर्मल उरलं तर आपण ते कट करू शकतो, काही अडचण येणार नाही किंवा फिटिंगमध्ये काही बदल होणार नाही. तर शोल्डर जोडल्याच्या नंतर अशा पद्धतीने जर शोल्डर जोडलं तर शोल्डर ते बाहेर निघतं, म्हणून मग मी त्याच्यावर एक दाब शिलाई दिली, थोडीशी दिली, जास्त नाही दिली, म्हणजे ते बाहेर निघणार नाही. घातल्याच्या नंतर नॉर्मल आपल्याला जेवढं आपण शोल्डर जोडले तेवढंच आपल्याला दाब शिलाई द्यायची, म्हणजे बाहेर कपडा येऊ नये म्हणून. आणि नंतर मग आपल्याला बाही स्टिच करायची. आता बाही स्टिच करताना आपल्याला कधी पण शोल्डरपासून सुरुवात करायची, मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते. याचं पण थोडंसं बाहेर आलेलं तर आपण ते पण कट केलं.
आता बाही जोडताना पण आपल्याला हमेशा खटका वरती उचलायचा आहे का ज्या ज्या वेळेला आपल्याला आकार द्यायचा आहे त्या त्या वेळेला आपल्याला जर खटका वरती उचलला तर नक्कीच बाहीला फिनिशिंग व्यवस्थित येते. मी याला डबल शिलाई मारली आणि शक्यतो आपण बऱ्याच ठिकाणी डबल शिलाई घ्या, सिंगल शिलाई कुठेही घ्यायची नाही. सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाही जोडून घ्यायचे. आता आता उरलेला जेवढा कपडा असेल बाहीचा तेवढा आपण कट जरी केला तरी चालते, कारण आपली बाही पूर्ण फिनिशिंग सोबत जोडून झाली. आता मी सविस्तर एक व्हिडिओ पण टाकला आहे का ब्लाऊज फिटिंग कशी केली पाहिजे. तर दोन पद्धतीने आपण फिटिंग करू शकतो, दोन नाही अनेक पद्धतीने आपण फिटिंग करू शकतो.
तर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो का मोंढ्यामध्ये मागं पुढं होऊन जातं, तर असं न व्हावं याच्यासाठी पण मी सविस्तर माहिती सांगितली. तर माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुमच्या लक्षात येईल का मी आज कोणते व्हिडिओ टाकलेत. म्हणजे एका दिवसाला तुम्हाला सकाळी दोन वेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील आणि संध्याकाळी दोन वेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. दोन्ही चॅनलवर एक काम मी कधीच दाखवत नाही. ज्यावेळेस मी चॅनलवर अपलोड करते व्हिडिओ तर दोन्ही याच्यावर वेगवेगळेच असतात. तर आता आपल्याला फिटिंग करताना अगोदर पूर्ण ब्लाऊज शिवून झाला आहे, तर कड्याने एकदम आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि नंतर तीच बाजू आपल्याला उलटी करायची. अशा पद्धतीने हा ब्लाऊज पूर्ण झाला आहे.